सकाळचे साडेसात वाजले होते. प्रज्ञा आणि प्रज्वल या दोन मुलांना घेऊन दौलत पत्नीला सांगून निघाला की मी मुलगीचं नाव प्रज्ञा आहे आणि तिचं वय आहे नऊ वर्ष आणि मुलगा आहे प्रज्वल, त्याचं वय आहे पाच वर्ष. या दोघांना आंघोळ घालून शाळेत सोडून येतो असं म्हणून दौलत हिरे हा त्याच्या स्वतःच्या विहिरीजवळ आला आणि त्याने दोन पोरांना दोन्ही हाताच्या मुठीत घट्ट धरून थेट विहिरीत उडी घेतली. इकडे दौलतची पत्नी सोनाली हिरे वय तीस वर्ष, हिला वाटलं की मुलं सोडण्यासाठी पती गेलेला आहे. ती शेतात काम करत होती. मात्र याच दरम्यान तिची जाव सरला हिरे हिने विहिरीजवळ जोराचा टाहो फोडला. सचिन उर्फ दौलत, तुम्ही हे काय केलं म्हणून ती जोराने रडू लागली. तिचा आवाज येताच पत्नी सोनाली धावत आली, तर त्याचवेळी तिचा चुलत देर आणि जावाने तिला पकडून घेतलं व सांगितलं की तुझ्या नवऱ्याने दौलतने दोघा मुलांसह विहिरीत उडी घेतली. सोनाली विहिरीपर्यंत येण्याच्या अगोदरच दौलत आणि तिच्या दोन मुलांनी विहिरीचा तळ गाठला होता. एका कुटुंबातील बाप, मुलगा, मुलगी या तिघांची आत्महत्या कशामुळे झाली आणि घरातील असे काय वाद होते की ज्यामुळं दौलतच्या आई वडिलांना पोलिसांनी आरोपी करून अटक केली. विनयभंग आणि अनेक कलम पोलिसांनी लावले आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यातल्या दिघवद येथील या घटनेनं बाप, मुलगा आणि मुलगी या सामूहिक आत्महत्याच्या घरातील कोणत्या कारणांमुळे झाली असेल हेच आपल्याला समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी साहेबराव ठाकरे आणि आपण पाहताय वेगवान मराठी. सकाळी आठ वाजेनंतर दिघवद गावातील ही बातमी हळूहळू संपूर्ण तालुक्यात पसरू लागली. पोलिसांनी सर्व मृतदेह गोताखोरांच्या मदतीनं विहिरीतून बाहेर काढले आणि मग तिथून पुढे सुरू झाला घटनेचा तपास. सोनालीने पोलिसांना जे सांगितलं ते तुम्हालाही प्रेक्षक म्हणून लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण घरोघरी मातीच्या चुली आहे. शेतकरी कुटुंबामध्ये सासरे रामभाऊ हिरे व सासू मीना हिरे यांच्यासह दौलत व पत्नी सोनाली दोन मुलांसह राहत होत्या. त्यांच्याच घरात त्यांच्या दोन भाचा एकत्र राहत होत्या. एकोणतीस जून दोन हजार चौदाला दौलतचा विवाह सोनालीसोबत झाला होता. लग्न झाल्याच्या दोन महिन्यानंतर सासू सासरे हे तिला पती दौलतला किरकोळ कारणावरून कुरापत काढून शिवीगाळ करून त्रास देऊ लागले होते. सोनालीच्या कामात थोडा उशीर झाल्यास सासू मीना या सासरे रामभाऊ यांना लावालावी करून वाढून चढून सांगत असे. एवढंच नाही तर तू बायकोचा बैल आहे, तू नेहमी बायकोचं ऐकतो, स्वतः निर्णय घेत नाही असं म्हणून हिनवत असे. दौलतच्या दोन मुलांनी सासू सासऱ्यांची कामं ऐकली नाही तर दौलतला टोचून बोलल्या जात होतं. त्यामुळं दौलतची मानसिक स्थिती खराब होत चालली होती आणि त्यामुळं दौलत सतत टेन्शनमध्ये राहायचा.
सासू मीना यांनी सासरा रामभाऊ यांना दौलतविषयी काहीतरी भरून चिथावणीमुळे मागील वर्षी जुलै महिन्यामध्ये दौलतला मारहाण करण्यात आली होती आणि सासऱ्यांनी दौलतला मारलं होतं. यामुळे शारीरिक व मानसिक त्रासामुळे दौलत पत्नी सोनाली व दोन मुलांना घेऊन दिघवद गावातील जुन्या घरी राहण्यासाठी गेला होता. हे पत्नी आणि पती स्वतंत्र राहत असताना गावातील सरपंच रावसाहेब गांगुर्डे व तंटामुक्तीचे अध्यक्ष बबन गाडे व सासू सासरे यांनी दौलतची समजूत काढून दोघांमधील भांडणं मिटवली होती. यानंतर पाच ते सहा दिवसांनी दौलत व सोनाली दोन मुलांना घेऊन मळ्यात राहण्यासाठी गेले होते. त्यानंतरही दौलत याला वडील रामभाऊ हे शिवीगाळ व टोचून बोलणे चालूच ठेवले होते. मळ्यात असताना सासरा सोनालीकडे वाईट नजरेने पाहत असे. सोनालीने अंघोळ करून घराबाहेर कपडे घालत असताना ते वाईट नजरेने सोनालीकडे पाहत असे. याबाबत आपला पती दौलतला तक्रार केली होती. मात्र दौलतने मी काय करू, त्यांच्या खोडीला मीच वैतागलोय असं दौलतनं आपल्या पत्नीला सांगितलं होतं. आई वडिलांच्या या वागण्यामुळे दौलत म्हणायचा की मला जीव द्यावासा वाटतोय. दौलत हा वडिलांच्या छळाला खूप कंटाळला होता. सोनाली पती दौलतला सतत धीर देत होती. याबाबत सोनालीने आपल्या माहेरकडील लोकांना गाऱ्हाणे सांगितले होते. माहेरकडील लोकांनी सासू सासऱ्यांना घरी येऊन याबाबत समजून सांगितलेलं होतं. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला शेतामध्ये असताना वावर बांधण्याच्या कारणावरून कुरापत काढून सासू सासरे यांनी दौलत सोबत भांडण केलं होतं. तू बायका पोरांना घेऊन वाईली राहा, तू घरात राहू नकोस, तू आमच्या जीवावर जगतो असं म्हणून शिवीगाळ केली होती. याच वेळी मानसिक टेन्शनमध्ये येऊन दौलतने रडून आपल्या पत्नीला सोनालीला सांगितलं की आपण मुलांचा जीव देऊन टाकू, या जगण्यात काही अर्थ नाही. यानंतर रात्र गेली आणि तो दिवस उगवला जो सर्वांच्या आयुष्यात अंधार करणारा होता. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात वाजता दौलत आणि सोनाली शेतात वावर बांधण्याचं काम करत होते आणि पाणी देण्याचं काम करत होते. याचवेळी सासू सासऱ्यांनी दौलतला वाईट साईड शिवीगाळ सुरू केली. तू आमचं ऐकत नाही, बायकोचा बैल झालाय असं म्हणून मोठमोठ्याने ओरडू लागले. तेव्हा दौलत पत्नीला म्हणाला की आज खूप झालं, आईवडिलांचा वैताग आलाय, आज मी वांगेसटच दाखवतो यांना कायमची. ग्रामीण भागात चंपाषष्ठीला वांगेसट म्हटलं जातं. दौलतनं सोनालीला सांगितलं की तू येथेच काम कर, मी पोरांना आंघोळ घालतो व शाळेत सोडून येतो असं म्हणून दौलत तिथून पोरांना घेऊन निघाला. पंधरा मिनिटांनी दौलतने पोरांना घेऊन विहिरीत उडी घेतली आणि आपली जीवन यात्रा संपवली. दौलतनं उडी घेतली तर त्या दोन लहान निष्पाप मुलांचा यामध्ये काय दोष होता? ज्यांना हे जग पाहायचं असेल मात्र घरातील कलह, वाद आणि कुटुंबातील वातावरण माणसांच्या जीवनाचं गणित आयुष्यभरासाठी कोलमडून टाकतं.
या घटनेवरून हे समोर येत आहे. आज सासू सासऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र दौलतने हा विचार केला नाही की मागे पत्नी सोनाली आता एकटी पडणार आहे. या घटनेत एक लक्षात येतं की सासू सासऱ्यांनी पण हा विचार केला नाही की असंही घडू शकतं. वेगवान मराठीने या घटनेच्या मुळाशी जाऊन दौलतच्या पत्नीच्या तक्रारीवरून ही माहिती संकलित केलेली आहे आणि आपल्या वेगवानच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेली आहे. कोणाच्याही बाबतीत असं घडू नये असं वाटतं. जर तुम्हाला घटनेच्या मुळाशी जायचं असेल आणि दर्जेदार विषय तुम्हाला समजून घ्यायचे असेल तर वेगवान मराठीला सबस्क्राईब करा. आणि घरामधील कलह कधीच चांगला नसतो हे आमचं मत तुम्हाला आवडलं तर लाईक करा.